नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाचा टॉपिक तुमच्यासमोर डिस्कस करतोय की ज्या विद्यार्थ्यांनी तेलंगणा राज्यामध्ये रजिस्ट्रेशन कॅटेगरी बी मधून केलेलं आहे. वास्तविक पाहता त्यामध्ये एकूण कॅटेगरी ए, कॅटेगरी बी आणि कॅटेगरी सी अशा तीन विभागामधून त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करता येतं. कॉम्पिटंट अथॉरिटी म्हणजे तेलंगणा राज्यातील विद्यार्थ्यांसाठी जे 50% प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये आणि जे 100% गव्हर्नमेंट कॉलेजेसमधले 85% सीटासाठी जे रजिस्ट्रेशन करावं लागतं त्याला कॉम्पिटंट अथॉरिटी असं म्हटलं जातं. त्याचं रजिस्ट्रेशनची विंडो वेगळी होती. नंतर 7 ऑगस्टपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना तेलंगणा राज्यामधल्या ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून ॲडमिशन घेण्यासाठीची संधी उपलब्ध होती आणि त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी ज्यांचे स्कोअर दरम्यान आपल्या महाराष्ट्राचा कट ऑफ दरम्यान 475च्या आसपास असेल, त्याच्यापेक्षा खाली जवळपास 440पर्यंत किंवा 430पर्यंत असणाऱ्या विद्यार्थ्यांना तेलंगणामध्ये 11,50,000पासून ते 15 लाखपर्यंत फीज भरून कॅटेगरी बीमधून रजिस्ट्रेशन करून आपल्याला 11,55,000च्या फीजमध्ये ॲडमिशन मिळू शकत होतं. परंतु बऱ्याच काही विद्यार्थ्यांनी 200 किंवा 300 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांनी पण रजिस्ट्रेशन केलेलं असेल आणि तुम्हाला जर कॅटेगरी सीमध्ये कन्व्हर्ट करायचं असेल, म्हणजे तो कॅटेगरी सी म्हणजे NRI quota आहे आणि त्याच्यासाठी फीज जी आहे ती जी रुटीन फीज 1155 आहे त्याच्यात दुप्पट होते आणि ती दुप्पट फीज तुम्हाला निगोशिएट करून मिळते. त्यामुळं तशा प्रकारचे काही विद्यार्थी आपल्याकडे आपल्या ग्रुपवर असतील किंबहुना इकडे तिकडे असतील आणि त्यांना वाटत असेल की बाबा आपल्याला आता ॲडमिशन घ्यायचं आहे, अशा विद्यार्थ्यांना लो स्कोर असणाऱ्या सुद्धा विद्यार्थ्यांचं ज्यांचं तेलंगणामध्ये ऑलरेडी रजिस्ट्रेशन कॉल 12,000 रुपये भरून केलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी कॅटेगरी सीमधून रजिस्ट्रेशन करण्यासाठी कॅटेगरी कन्व्हर्जन म्हणजे कॅटेगरी बी पासून सीमध्ये कन्व्हर्जन करण्यासाठीची संधी उपलब्ध आहे. ज्या विद्यार्थ्यांना त्या संदर्भात काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. आम्ही तुम्हाला 100% त्याच्यामध्ये मार्गदर्शन करूया. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.